शुभ सकाळ मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज थोडंसं जरा वातावरण उघडल्यासारखं वाटतंय. तर आपली बाजरीची कणसं खालच्या शेतामध्ये आहे, तर ते कणसं वाळत घालण्यासाठी जायचं आहे मैत्रिणींनो. तर चला आता मी तुम्हाला आमचं खालचं शेत दाखवते. आलेली आहे मैत्रीण आपल्या खालच्या शेतामध्ये. ते बघा आपले कांदे आता पंधरा दिवसाचे कंप्लीट झालेले आहे. लावल्यापासून काय अजून पाणी भरलं नाही. कांदे लावले आणि लगेच दुसऱ्या प- दिवसापासून पाऊस चालू झालेला आहे. हे बघा असे आपले <coughs> कंप्लीट <coughs> आज चौदा दिवसाचे कांदे झालेले आहे ते मैत्रिणींनो. आता ह्या पावसाने इतके नको नको केलेले आहे. जशी पावसाची आपण आतुरतेने वाट बघतो तशी आता नको नको देखील झालेली आहे. कारण कंटाळा कंटाळा म्हणजे सारखी चिकचिक रिप रिप मैत्रिणी, सगळ्या मालाचे नुकसान आहे बघा. अं, बाजरी पण अं, क- काढली, काढल्यावर लगेच दोन दिवसांनी पाऊस चालू झालेला आहे. कांदे लावून झाले आणि त्याच्यावर लगेच दुसऱ्या दिवशी बाजरी येटळायला चालू केली. बाजरी काढून झाली आणि दोन दिवसांनी लगेच ही कणसं काढले होते तेच पावसाला सुरुवात झाली. तर आलेलं आहे कणसं हलवायला असं, कारण अं, रात्रभर जोरजोरात पाऊस चालू होता मैत्रिणींनो. तर हे ताडपत्रीने झाकून ठेवलं, पण तशीच अं, हलवली नाही तर उबून जातील. ऊन तर काय नाही आहे बघा, असं आबाळ भरलेलंच दिसतंय गच्च. पण अं, कमीत कमी हवा थोडीशी प्यायल्यावरती सुक्की होती कणसं. दोन दिवसामध्ये जर मैत्रिणी ऊन चांगलं पडलं तर आपले कणसं देखील वाळून जातील, बाजरी होईल. तर तेव्हा का अजून पुढच्या वावरामध्ये तिकडं पसारा पडलेला आहे. आता हा दातळ मला तिकडं घेऊन जायचा आहे. हे बघा अशा कणसं मैत्रिणी, पहिले जुन्या काळामध्ये लाकडाचे दातळ होते, आपण आता हा निघलेला आहे लोखंडाचा आपला. हे बघा लोखंडाचा दातळ, यांनी कणस अशी वडायची. आता पुढच्या वावरात जायचंय, तेव्हा का तिकडं पुढं पण आपलं आहे ज- अजून कणस मी जाते पुढं आणि मग तिकडं गेल्यावर दाखवते. आणि हे बघा सगळं वैरण आपल्या गुरांना मैत्रिणी कामं आले असती खायला, पण काही इलाज नाही. आता सगळी पावसाने नुकसान झालेली, सडून गेलेली आहे, पर ती बांधता आली नाही आणि काहीच नाही. हे बघा तशीच पसारा पडलेला आहे, कारण एकही दिवस पाऊस उघडायलाच मागत नाही. त्यामुळे ह्या वावराची तर फार काळी काळी पडून गेलेली. पुढच्या वावराची तरी थोडीशी बरी आहे, कारण ती दोन चार दिवसांनी लेट येटाळली. पुढं जाऊन दाखवते जरा. तर बघा आता ही वैरणीची ही ह्या वैरणीची काय तर आहे. त्यानंतर इकडं जरा बघा ह्या वावरात थोडीशी सफेद दिसत असणार आहे इकडं, कारण दोन चार दिवसांनी इकडं लेट येटाळले, तोपर्यंत इकडची वैरण अख्खी पावसात भिजून गेली. आणि नंतर इकडं तर इकडं एक आपली कणसांची खुबी आहे, ती दाखवते मैत्रिणी. इकडं दातळणी वाढायची तेव्हा इकडं आणून ठेवायचं आहे दातळ. तेव्हा त्या वरच्या वावरात जराशी दोन चार घोडं लावून ठेवलं आपलं याचं वैरणीचं.
आणि हे सगळं वावर एक दोन सगळी तशीच पडल्यात. हे बघा, ही एक खुबी आपली एवढी इकडे. तर पहिली खळी होती मैत्रिणी, आता काय कोण खळी दळी करीत नाहीये, लगेच लगेच उपनिरणी तयार होती. पण कसं आहे, आता पाऊस असल्या कारणाने झाली नाही, नाही तर दोन चार दिवसात आपली बाजरी लगेच तयार झाली असती. पण जाऊ दे आता, जरा उघडल्या दोन चार दिवसात होईन तयार. मैत्रीण, तसाच नवरात्र उत्सव चाललेला आहे, खूप छान असं वातावरण आहे. गणपती नवरात्र उत्सव आला का, दिवाळी आली का, खरंच खूप भारी वाटतंय. कारण बाकीचे काही काही सण आहेत ना, असं पोळा झाला, असं एक एक दिवशी पंचमी झाली, एक दिवसाचे सण असतात. पण हे अगदी जास्त दिवसाचे, गणपती तर अगदी दहा दिवसाचे, नवरात्र दहा दिवसाचे. तर ह्या सणावारांना खूप मज्जा वाटते मैत्रिणींनो, कारण सगळं आनंदाचं वातावरण असतं, देवदर्शन सगळं म्हणजे एक भारीच वातावरण असतं. मनोभावाने देवाची पूजा करायची, आता देवीची देखील नवरात्रामध्ये, आणि सगळ्या महिलांसाठी खेळ वगैरे, रात्रीचा जागर, तर खूप भारी वाटतं. येळमाळ शेतात जरी काम केलं ना मैत्रिणींनो, संध्याकाळी इतकं भारी आनंद वाटतोय ना, कुठं आपलं येळमाळ काम केलेला थकवा निघून जाते, अजिबात कळत नाहीये. खरं असे सणवार आलेले खूप छान. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी या सणांचा आनंद घ्या. प्रत्येकाच्याच गावामध्ये देवी वगैरे बसतात, घट बसतात, तर सगळ्यांनी मनोभावाने पूजा करा. आपल्याला ज्या ज्या आपण म्हणजे ज्या पद्धतीने देवाची पूजा करतो, कुणाला म्हणजे उपवास धरतात, कोण सेवा करतं, जी जी सेवा आपल्याला देवाची वाटेल मैत्रिणी ती ती करा, तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं मैत्रिणींनो. तर आमच्याही गावामध्ये गरबा दांडिया मस्तपैकी खेळतो. तर चला आता संध्याकाळी देखील आम्ही गरबा दांडिया खेळायला जाणार आहे मैत्रिणींनो. तर जाते आता मैत्रिणींनो घरी, तर बघूया आता पुढचं. जर संध्याकाळी मस्तपैकी दांडियांचं क काय, कारण कसं असतं मैत्रीण, दांडिया वगैरे खेळा तिथं म्युझिक वगैरे लागलेली असती, आणि ते तो व्हिडिओ या व्हिडिओमध्ये ॲड केला ना तर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येतो. पण गाणं बंद करून बघन टाकण्याचा प्रयत्न करेन याला जोडून. इथे मैत्रीण रस्त्याच्या कडेलाच बघा, आता हे काय झाड आहे काय माहीत नाही आहे, पण याला खूप छान अशी वेगवेगळी फुलं आहेत. तर कुणाला ओळखू येत असेल तर सांगा नेमकी कसलं झाड आहे. चला आता आपल्या घटाच्या माळेला थोडीशी की फुलं पण मी तोडून घेतल्यात. आणि हे बघा इथं शेजारीच आपला रस्ता आहे, हायवे रोड वरती, वरून हायवे आणि खालची साईड पट्टी. तर आता ह्या साईड पट्टीनेच आपल्या खालच्या वावरांकडे जावं लागते. आणि आता मी चाललेली आहे घरी, तर थोडीशी फुलं पण घेतले तोडून माळेला आपल्या.
पुढे या. त्या इथला ग्रुपला बेकार जरा या. काय होतंय? याला शिकवा जरा. पिटुले.